नमस्कार, माझं नाव Sujata रवींद्र घाडगे, राहणार Bawada. जागतिक महिला दिवस आठ मार्च ह्या दिवसाच्या सर्व महिलांना, माझ्या मैत्रिणींना मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते आणि दोन शब्द बोलायला सुरुवात करते. यूट्यूब चॅनलवरती महिलांना मोटिवेट करण्यासाठी मी थोडंसं बोलणार आहे आज. सर्वप्रथम सगळ्या महिलांना माझं एकच सांगणं आहे की खंबीर व्हा. सर्वात आधी ते महत्त्वाचं आहे, कारण तुम्ही जर खंबीर असाल, कारण की आपण असं म्हणतो की महिला ह्या घराचा कणा आहेत. जर घराचा कणा खंबीर असेल तर ते घर खंबीर बनतं. तर मला असं महिलांना सांगायचं की तुम्ही स्वतः कमजोर होऊ नका, तुम्ही स्वतः खंबीर व्हा. तुम्ही जर खंबीर राहिलात तर तुमच्या मुलांना, तुमच्या मुलींना किंवा तुमच्या घराला सपोर्ट करण्यासाठी तुम्ही जास्त तुम्हाला पाठबळ मिळू शकतं. दुसरी गोष्ट अशी, सर्व महिलांना आता आपण सांगतो की मुलगी शिकली, प्रगती झाली, तर माझं असं सगळ्या महिलांना सांगणं आहे की आपल्या मुलींना सुशिक्षित करण्याकडे जास्त लक्ष द्या. कारण आपण विचार करतो फक्त मुलांचा की माझा मुलगा शिकला पाहिजे, माझा मुलगा शिकला पाहिजे, तर असा विचार न करता तुम्ही तुमच्या मुलींकडे लक्ष द्या. तुम्ही असा विचार करा की तुम्ही कोणत्या बाबतीत कमजोर आहात. तुम्ही स्वतः घराला सांभाळता, नोकरी करणाऱ्या महिला नोकरी करतात, व्यवसाय करणाऱ्या महिला व्यवसाय करतात. आणि मला तर असं वाटतं की गृहिणी ही जी आहे ट्वेंटी फोर सेवन सतत काम करणारी स्त्री आहे. त्यामुळे तुम्ही कमीपणा मानू नका की मी गृहिणी आहे. उलट तुम्ही इतकं व्यवस्थित सांभाळता की ज्यामुळे तुमच्या घरातली पुरुष लोक घराबाहेर पडून जो जे काही अर्निंग आहे त्यासाठी बिना टेन्शन काम करू शकतात. सपोज घरात आपण सगळ्या जबाबदाऱ्या जर व्यवस्थित पार पाडत असू तर घरातल्या कर्त्या पुरुषाला इतर गोष्टींकडे लक्ष देण्यासाठी वेळ मिळतो. तुमच्या मुलांना चांगलं मार्गदर्शन करा, मुलींना चांगलं मार्गदर्शन करा आणि असा विचार करा की आपण कुठेही कमी नाही आहोत, आपण कुठेही कमजोर नाही आहोत. जर तुम्ही असा विचार कराल की स्वतः कमजोर नाही तरच तुम्ही तुमच्या मुलांमध्ये तो कॉन्फिडन्स देऊ शकता, असं मला वाटतं. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट अशी की मुलींना सक्षम करण्यामध्ये जास्त भर द्या. कारण आता मुलींमध्ये एक नवीन क्रेज आली की झिरो फिगर, तर त्याच्या पाठीमागे न लागता मुलींनी मला असं वाटतं की खंबीर झालं पाहिजे. सुशिक्षित तर तुम्ही होताच, बौद्धिक दृष्ट्या तुम्ही विकसित होता, पण शारीरिक दृष्ट्या तुम्ही किती विकसित आहात ह्या गोष्टीला सुद्धा खूप महत्त्व आहे. कारण की जर तुम्ही बाहेर पडला, तुम्हाला अशी लोकं भेटतील की जी तुम्हाला एखाद्या गोष्टीसाठी टार्गेट करू शकतात किंवा तुम्हाला काही वेडेवाकडं बोलू शकतात, त्यावेळी तुम्हाला तिथे ते प्रत्युत्तर देणं आलं पाहिजे. जर तुम्ही फिजिकली सक्षम असाल तर ते तुम्ही योग्य पद्धतीने करू शकता. आणि मला असं वाटतं की भरतकाम, विणकाम, शिवणकाम, इवन मी तर म्हणते स्वयंपाक सुद्धा कामापुरता आला तरी चालेल, पण तुम्ही karate शिका, swimming शिका. माझ्या वडिलांनी स्वतः मला पोहायला शिकवलेलं, karate चा क्लास झालेला आहे माझा, मी लहान असताना karate चा सुद्धा कोर्स केलेला आहे. तर मी स्वतः खंबीर आहे, त्यामुळे मला असं वाटतं की सगळ्या मुलींनी स्वतः खंबीर झालं पाहिजे. तुम्ही जर karate, lathi-kathi शिका, मैदानी खेळ शिका, जेणेकरून तुम्ही स्वतःला प्रोटेक्ट कराल. तुम्ही इकॉनॉमिकली इंडिपेंडंट असता. मला असं म्हणायचं की इंडिपेंडंट व्हायला पाहिजे तुम्ही फिजिकली. तुम्ही आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी ब्युटी पार्लर किंवा मे बी डान्सिंग वगैरे हे कोर्सेस तर कराच करा, पण त्याबरोबर तुम्ही मैदानी खेळ शिका की जेणेकरून तुम्ही फिजिकली फिट राहाल किंवा तुम्ही स्वतःला प्रोटेक्ट करू शकता. तुम्हाला प्रत्येक वेळी मुलांवर किंवा भावावर किंवा नवऱ्यावर अवलंबून राहण्याची गरज नाही. स्वतःचं रक्षण करण्यासाठी भावाला बोलवण्याची काय गरज आहे, किंवा एका स्त्रीनं स्वतःचं रक्षण करण्यासाठी पतीला बोलवण्याची काय गरज आहे. तुम्ही ते करू शकता, तुमच्याकडे ते स्किल आहे. मी तर असं म्हणते की आपल्याकडे इतकी मोठी नैसर्गिक देणगी परमेश्वरानं आपल्याला दिली, प्रजनन क्षमता. जी स्त्री मुलांना म्हणजे सृष्टीची निर्मिती करू शकते ती स्त्री काहीही करू शकते. आणि ह्या हा एकच विचार असा आहे की ज्यामुळे तुम्ही तुमची पूर्ण निगेटिव्हिटीतून बाहेर पडून पॉझिटिव्हिटीकडे जाऊ शकता की मी हे करू शकते, मला हे करता येत नाही हे म्हणूच नका तुम्ही. मी हे करू शकते हे जर तुम्ही म्हणालात तर तुम्हाला कोणत्याही गोष्टीची इतरांची मदत घेण्याची काही आवश्यकता पडणार नाही. दुसरी गोष्ट अशी माझं मुलींना सांगणं आहे, इव्हन माझं सगळ्या माझ्या मैत्रिणींना सांगणं आहे, महिलांना, की आपण एक गृहिणी आहोत म्हणून आपण आतापर्यंत फक्त घरातलीच कामं करतो म्हणून कमीपणा वाटून घेऊ नका. जर तुम्हाला आत्ता ती करता येत नसेल, मे बी तुमचा फॅमिली बॅकग्राऊंड असेल किंवा काही जबाबदाऱ्या कौटुंबिक तुमच्यावरती पडल्या असतील म्हणून तुम्ही ते करू शकला नाही, पण आता तुम्ही तुमची स्वप्न तुमच्या मुलीकडून पूर्ण करून घ्या किंवा तुम्ही तुमच्या अपेक्षा तुमच्या मुलीमध्ये रुजवा की ह्या ह्या पद्धतीने मी स्वप्न बघितली आणि ती आता तू पूर्ण कर. आज माझी मुलगी मेकॅनिकल इंजिनियर होईल काही दिवसांमध्ये, तर अगोदरच ती म्हणजे शिक्षण पूर्ण होण्याच्या अगोदर सहा महिने वेल प्लेस्ड आहे, एका मोठ्या कंपनीमध्ये ज्युनियर मॅनेजर म्हणून तिची निवड झालेली आहे. तर अशा पद्धतीनं आपण समजा एखादी गोष्ट अचीव नाही करू शकलो तर ती स्वप्न तुम्ही तुमच्या मुलींमध्ये रुजवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला मुलगी आहे ह्या गोष्टीचा कमीपणा वाटून घेऊ नका की मला मुलगा नाहीये, कारण आपण स्वतः एक मुलगी आहोत. Self respect is the best respect, एवढं मला वाटतं की स्वतःच्या रिस्पेक्टची अपेक्षा इतरांकडून करू नका. तुम्ही स्वतःला जर रिस्पेक्ट केला तर ॲटोमॅटिकली इतर लोक तुमचा रिस्पेक्ट करणारच आहेत. दुसरी गोष्ट अशी मोबाईलच्या संदर्भात मला सांगावं वाटेल मुलींना की शिक्षणाच्या बाबतीत मुली अग्रेसर आहेत, त्याच्यामध्ये काही वाद नाहीये, पण काही गोष्टी अशा आहेत की ज्या मोबाईलचा दुष्परिणाम मुलींवरती जास्त दिसून येतो की मोबाईलचा वापर जास्त करणं, मग ह्यामुळे काय होतं की शिक्षणाकडे थोडंसं दुर्लक्ष होतं, करिअरकडे थोडंसं दुर्लक्ष होते. तर मुलींना माझं असं सांगणं आहे की ह्या गोष्टी थोड्याशा टाळा, जेणेकरून तुम्हालाच त्याचा फायदा आहे, भविष्यामध्ये तुम्ही ते करू शकता की जे जे एम तुम्हाला अचीव करायचे तर त्यासाठी तुम्हाला हार्डवर्क केलं पाहिजे. त्याशिवाय तुम्हाला म्हणजे without hard work there is no success असं म्हटलं जातं. तर तुम्हाला जर यशस्वी व्हायचं असेल तर तुम्हाला कष्ट हे केलेच पाहिजेत आणि प्रामाणिक कष्टांना पर्याय नाहीये. तर दुसरी अशी गोष्ट मला महिलांना सांगायची आहे की आज mahila din आहे.
तर त्याच्याबद्दल जगभर महिलांचा सन्मान होत आहे, सत्कार होत आहे, अभिनंदन होत आहे, चांगली गोष्ट आहे. पण मला असं महिलांना सांगायचं की तीनशे पासष्ट दिवसांमधला एकच दिवस का की जो जागतिक महिला दिवस म्हणून साजरा करू श- करतात किंवा केला जातो. तीनशे पासष्ट दिवसांमधले तीनशे पासष्ट दिवस आपण स्वतःसाठी mahila din म्हणून का नाही साजरे करू शकत? की तुम्ही प्रत्येक दिवस तुमचा स्वतःचा दिवस समजा, तुम्ही आनंदात जगा, तुम्ही आनंदात राहाल. कारण की असे म्हटलं जातं की आपण आनंदी असेल तर आपण इतरांना आनंद देऊ शकतो, पण आपण जर दुःखी राहिलो तर आपण इतरांना आनंद कसा देऊ शकणार? त्यामुळे तुम्ही दररोज रोजचा दिवस हा माझा दिवस आहे, हा माझा महिला दिवस आहे असं समजून जर तुम्ही काम करत राहिला किंवा तुमचे डेली रुटीनचे काम करत राहिला तर ते जास्त बेटर होणार आहे तुमच्यासाठी, तुमच्या कुटुंबासाठी आनंददा आनंददायी होणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं की मी इथं एवढं बोलत आहे तर ह्याच्या मागे इन्स्पिरेशन आहे. सगळ्यात पहिले माझे वडील आहेत, प्रत्येक मुलीसाठी ते महत्त्वाचे असतातच. माझे वडील आहेत इन्स्पायर, त्यांनी मला, आम्ही दुसरी सांगण्याची अतिशय आनंदाची गोष्ट की आम्ही चौघी जणी बहिणी आहोत. मला भाऊ नाहीये, पण माझ्या वडिलांनी आम्हाला मुलगा म्हणूनच वाढवलं. कोणत्याही गोष्टीत आम्ही सगळेजण वेल एज्युकेटेड आहोत. मी ninety eight B S C pass out आहे, मायक्रोबायोलॉजीमधून मी बी एस सी केलेलं आहे. माझ्या सगळ्या बहिणी, एक बहीण पुढारीमध्ये नोकरी करते, एक सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सिस्टर आहे. तर अशा पद्धतीने आम्ही सगळ्या बहिणी वेल एज्युकेटेड आहोत. आम्हाला वडिलांनी कधीही मुलगी मानलेलं नाहीये. त्याच पद्धतीनं दुसऱ्यांदा मी दुसरं माझं इन्स्पिरेशन माझे मिस्टर आहेत, जे त्यांनी बावीस वर्ष देशाची सेवा केली, सी आर पी एफ मध्ये होते, आर्मीमध्ये. त्यांनी प्रत्येक गोष्टीत माझं मत विचारात घेतलं, प्रत्येक गोष्ट माझ्या विचाराला धरून केलेली आहे की स्वतःच मी हे करणार, मी ते करणार, अशा पद्धतीनं कधीच केलेलं नाही. त्याच्यानंतर माझी मुलं ही माझे इन्स्पिरेशन आहेत. प्रत्येक गोष्ट ती मला सांगून करतात की मम्मा असं करतोय किंवा आई हे आम्ही करतोय. मुलगी तर विचारते, त्यात प्रश्नच नाहीये, पण माझी मुलं जी आहेत ती सुद्धा माझा विचार घेतल्याशिवाय किंवा मला सांगितल्याशिवाय ॲटलिस्ट एवढं करतात की मम्मा हे आम्ही करतोय. तर अशा पद्धतीनं. आणि जो रिस्पेक्ट मला बाहेर, मला असं वाटत नाही की मला बाहेर कोणी रिस्पेक्ट करा किंवा काय, मला घरातूनच तो मिळत आहे. म्हणजे mahila din mahila din म्हणून आपण जे अधिकार अधिकार म्हणून जे हे करतो तर तो अधिकार घरातूनच मिळत असेल तर त्याच्याबद्दल जास्त बाऊ करावा असं मला वाटत नाही. त्यामुळे मी खरंच ऋणी आहे माझ्या मिस्टरांची, माझ्या मुलांची, माझ्या वडिलांची, माझ्या सासऱ्यांची सुद्धा. माझ्या सासूबाईंनी तर मला साथ दिलीच आहे आतापर्यंत, पण माझ्या सासऱ्यांनी सुद्धा खूप समजून घेतलं. म्हणजे शहरातून मी खेडेगावात आले तर मला ऍक्च्युली काहीच येत नव्हतं अगोदर इथं, तर इतकं छान त्यांनी मला समजावून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपले अनिल सर, ज्यांनी मला इथं बोलण्याची संधी दिली आणि त्यांचे सुद्धा मी आभार व्यक्त करते. जाता जाता मी सगळं सगळ्या महिलांना आणि मुलींना एक संदेश देऊ इच्छिते कवितेच्या स्वरूपात. नाही दुर्बल नाही अडाणी सावित्रीची लेक तू, नाही दुर्बल नाही अडाणी सावित्रीची लेक तू, मुक्त होऊनी घे भरारी बंधने झुगारून फेक तू.
शक्तिरूप तू तीर्थरूप तू सृजनशील निर्माती तू, शक्तिरूप तू तीर्थरूप तू सृजनशील निर्माती तू, देवही नमती जिच्या पुढे अशी महिषासुर मर्दानी तू. अनमोल वारसा तुला लाभला राम शिवाजी घडविसी तू, अनमोल वारसा तुला लाभला राम शिवाजी घडविसी तू, अहिल्या राणी लक्ष्मी जिजाऊ घाल पुन्हा जन्माला तू. रणांगणावर शौर्य दाविले अवकाशी ही तळपलीस, रणांगणावर शौर्य दाविले अवकाशी ही तळपलीस, चराचरी अस्तित्व तुझे या विश्वव्यापुनी उरलीस तू. महालक्ष्मी तू नवदुर्गा तू, महालक्ष्मी तू नवदुर्गा तू, नाही अबला नाही हीन, प्रत्येक क्षणावर तुझीच सत्ता, प्रत्येक क्षणावर तुझीच सत्ता, कशाला हवा हा एक mahila din, कशाला हवा हा एक mahila din. धन्यवाद.